Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, तुमची बेरीज आणि वजाबाकी ही क्रिया चांगली दृढ व्हावी यासाठी मी तुम्हाला बेरीज बिनहातच्याची याची पन्नास उदाहरणे आणि बेरीज वजाबाकी बिनहातच्याची याची पन्नास उदाहरणे उत्तरसूचीसह या व्हिडिओमध्ये अपलोड करत आहे. तर सर्वांनी काय करायचं आहे, ही सर्व गणितं आपल्या वहीमध्ये उभी मांडणी करून सोडवायची आहेत आणि त्याची उत्तरसूची दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही काय करायचे आहे ती सर्व उदाहरणं चेक पण करून घ्यायची आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला वरती चाळीस उदाहरणं आहेत, खाली ही दहा उदाहरणं आणि त्या सर्व उदाहरणांची उत्तरसूची या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून काय करायचं आहे, ही सर्व उदाहरणं सोडवून घ्यायची आहेत, तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित त्यांचा सराव करायचा आहे. ही सर्व उदाहरणं बिन हातच्याची बेरीज या प्रकारामधील आहेत. तर पहा, याचा तुम्ही व्यवस्थित सराव करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जी संख्यावरील क्रियामध्ये बिन हातच्याची बेरीज तुमची परफेक्ट होणार आहे. जोपर्यंत तुम्हाला बेरीज वजाबाकी ह्या क्रिया परफेक्ट येत नाही तोपर्यंत आपण गणित या विषयामध्ये पुढे जाऊ शकत नाहीत. तर ही झाली सर्व बेरीज बिन हातच्याची. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत बिन हातच्याची वजाबाकी. तर बिन हातच्याच्या वजाबाकीची ही सुद्धा अशीच पन्नास उदाहरणं आहेत, ती सुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये उभ्या मांडणीमध्ये सोडवायची आहेत, एकक दशक लिहून, आणि त्यांचा सराव करायचा आहे. तर पहा, या ठिकाणी ही सर्व उदाहरणं आणि खाली त्यांची उत्तरसूची तुमच्यासाठी दिलेली आहेत. तुम्ही स्वतः ही उदाहरणं सर्व चेक करायची आहेत. तर पहा, ही गणितं सोडवताना तुम्हाला खूप छान वाटेल. तर अशा रीतीने ही झालेली आहे वजाबाकी बिनहातच्याची. तर बघा, हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. गणित सोडवताना तुम्हाला खूपच छान मजा आलेली असेल, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सर्वांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमचा आणखीन जास्तीत जास्त सराव घेण्यास मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.